सोलापूरमध्ये भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांचे समर्थक पुन्हा एकदा आक्रमक झाले. तडीपार गुंडांना पक्षात प्रवेश दिल्यामुळे भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले. भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्यासोबत कार्यकर्त्यांची शाब्दिक बाचाबाची झाली. आम्ही ज्यांच्यासोबत लढलो, ज्यांनी गुन्हे नोंदवले त्यांनाच पक्षात घेतलं असं म्हटलेलं आहे. आमदार सुभाष देशमुख यांच्या समर्थकांनंतर विजयकुमार देशमुखांचे कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
प्रदेश अध्यक्ष आणि आमचे स्थानिक कमिटी असती, त्याबरोबर आमच्या पालकमंत्री असतील किंवा प्रदेशाचे नेते, संघटन मंत्री,
आमदार असतील सगळे, तिन्ही आमदार असतील, तीन मंत्री आमदार असतील सगळे.
3 आमदार आहेत शहराचे, या सगळ्यांनी या तिकिटाच्या बाबतीमध्ये प्रत्येक मतदारसंघातले त्यांना त्यांना विश्वासात घेऊनच आपण तिकिटाचं वाटप करणार ना. असं तर काही होत नाही की शहर लेवलवरती शहराचे अध्यक्ष फक्त करतात असं नाही. सगळे आमदार त्या त्या विभागातले, त्याबरोबर संघटन मंत्री असतात, पालकमंत्री, आणि मग प्रदेशाकडनं हे निर्णय होतात. त्यामुळे तिकिटं देताना हा सगळ्या गोष्टीचा विचार करूनच तिकिटांचं वाटप केलं जातं.
भारतीय जनता पार्टी आम्हाला न्याय दिला तर तीच लोक आमच्या विरोधात परत काँग्रेस किंवा तुतारीच्या चिन्हावर लढवण्यास तयार आहेत आणि प्रामाणिक जनता आमच्यासोबत कायम पाठीमागे आहे, कारण आम्ही कायम दिवस ना रात्र सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत पायाला भिंगरी लावून फिरतो. आमदार विजयकुमार देशमुखच्या माध्यमातून शहर उत्तरला रेकॉर्ड ब्रेक निधी असा देऊन आज कुठल्याही गल्ली बोळात जावा, तुम्हाला फक्त आमदार विजयकुमार देशमुख मालकांचा बोर्ड दिसेल तुम्हाला, कारण प्रामाणिक काम केले. आम्हाला काय ह्या गटातटाच्या राजकारणात पडत नाही, आम्ही प्रामाणिक काम केले, आम्हाला पक्षाने न्याय द्यावा एवढीच माझी विनंती आहे.